नमस्कार, मी संगीता. बा आज 4 ढोबळ्या घेतल्यात बा. आता या 4 ढोबळ्यांपासनं आपल्याला काय बनवायचं आहे? अगदी थंबील तर तुम्ही पाहिल्याच असन. चला मग ह्या ढोबळ्या अगदी व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायच्यात बरं. आता त्या कट कशा करायच्यात? ही अशी वरून बुडखं काढायची. बुडखं काढली तरी फक्त देठ फेकून द्यायचा, ते साईडचंसुद्धा आपल्याला लागणार आहे बरं का, वाया नाही घालवायचं. चला आता मधल्या बिया काढून घेऊया आपण. आणि खरंच खूप साधी सोपी रेसिपी आहे, अगदी मुलांना आवडेल अशी ही रेसिपी, अगदी मुलांजोगतीच आहे. म्हणजे आपल्याला ती तशीच बनवायची, अगदी मुलांना आवडेल अशीच. आता ह्या शिमला अगदी छानपैकी मी हो का अशा पद्धतीने कट करून घेणार आहे बरं का, मस्तपैकी. मी तुम्हाला दाखवतेच, एकदम पातळ पातळ अशा कट करून घ्यायच्यात. पाहू शकता तुम्ही, अगदी सुंदर पद्धतीने हे बघा कट केल्यात, स्वच्छ धुवून घेतल्यात. इकडं कढई ठेवली गॅसवर, कढई तर तापलेली आहे. चला जिरी मोहरी टाकूया, अगदी छान असा तडका बसन, मस्तपैकी तडका बसलाय बघा. आपल्याला टाकायचा टॅमॅटो, टॅमॅटो बी अगदी छान सॉफ्ट होऊन द्यायचा बरं का. अगदी साधी सोपी आणि सगळ्यांना आवडन अशी घरातली रेसिपी. अहो शिल्लक तर राहणारच नाही, एकदा जर केली आणि खायला सुरुवात केली तर अजिबात शिल्लक राहणार नाही अशी ही शिमला मिरचीची रेसिपी आहे बघा. खूप छान, अगदी अप्रतिम. चला थोडी हळद टाकू द्या, हळदीने रंग अगदी छान येतो बघा. धना पावडर टाकली मी इथं. आणि आता टाकायचं आपल्याला मटन मसाला. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना. आणि इथं टाकली थोडीशी बेडकी मिरची पावडर. याच्यात मी तिखट मसाले अजिबात यूज केलेले नाही आहेत. चला आता टाकून देऊया शिमला मिरची. गुंजभर बी तिखट होणार नाही आणि तिखट मसाले वापरले नाही, कारण का अहो शिमला मिरचीला फक्त तुम्ही मीठ टाकून बी केलं ना तर खूप अप्रतिम अशी चव लागते बघा. आणि मुलंसुद्धा खूप आवडीने खातात, त्याच्यामुळं मी त्याच्यात काय मसाले घातलेले नाही. चला मस्तपैकी आता शिमला मिरची आपली हलवून घेऊया बघा. अगदी पाण्याचा एकही न थेंब वापरायचा आपल्याला, अजिबात पाणी कसंच वापरायचं नाही बघा. अगदी याच्यावर वाफेवच होऊन द्यायची आणि चव बी अगदी वाफेव झालेली खूप अप्रतिम चव लागते. इथं टाकले हिरवीगार कोथिंबीर हिरव्या शिमला मिरचीला, मस्तपैकी कोथिंबीर बी आपण हलवून घेऊया.
तुम्ही एकदा करून तर पहा. अशा पद्धतीने जर केली ना तर तुमची मुलं अहो घरातलीसुद्धा आवडीने खातील. अहो ज्यांना कंटाळा आहे ना शिमला मिरची खायची तीसुद्धा कंटाळा करणार नाही. आणि हा टाकला आहे अगदी दाणेदार असा मी कूट टाकलेला आहे, म्हणजे काही दाणे बी आहे आणि थोडंसं बारीक बी आहे बघा. अशा पद्धतीने मी ह्याच्यात कूट टाकून घेतलं आहे. आता आपण हे दोन्ही चांगलं मिक्स करूया बरं का. चला आता 5 मिनटं आपल्याला ठेवायचे त्याच्यावर झाकण. 5 मिनिटांनी पुन्हा पाहायचे बघा किती छान रंग आला आहे. आणि पण रंग तर अजिबात ढळला नाही बरं का, हिरवागारच आहे आणि खूप छान. अगदी म्हणतात ना 5-10 मिनटात होणारी अशी वाफेवर ही शिमला मिरची. पुन्हा आपण झाकण ठेवायचे बरं का, आपल्याला पूर्ण हलवून जरा 1 मिनटंभर तरी ठेवायचे. चला 1 मिनटांनी पुन्हा पाहू. वा, शिमला मिरची तर अगदी तयार झाली बघा, किती छान चवदार, किती सुंदर झाली. अहो शिमला मिरची आवडत नाही पण अशा पद्धतीने केली ना तर नक्कीच खातील. मैत्रिणी तुम्हाला जर रेसिपी आवडली तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. बघा रंग किती छान दिसतोय शिमला मिरचीचा, किती सुंदर डिश दिसते मैत्रिणी. पहा बरं तुम्हाला जर आवडली तर चला मग उद्या भेटूया आपण. बाय.